तर माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. आज आपण माहिती बघणार आहोत की 9 दिवसाचं काय रहस्य आहे, त्याचबरोबर प्रत्येक दिवसाचं महत्त्व जाणून घेणार आहोत आणि त्यावरच उपाय जे आपल्या नशिबाला चमकवतील, आपल्या जीवनामध्ये नवीन बदल जे आहे ते घडवून आणणार आहेत. नवरात्र रहस्यमय यात्रा जी आहे ती आता आपण बघणार आहोत. नवरात्री म्हणजे नवविशेष रात्री. ही एक साधारण रात्र नसून तर ती एक वेगळी म्हणजेच की ब्रह्मांडामधील जे दरवाजे असतात ते उघडले जातात आणि आदिशक्तीची ऊर्जा जी आहे ती पृथ्वीवर येत असते. आता साधारण माणसाला ही जे आहे ते 9 दिवस फक्त देवीची पूजा करणे असा तो मानत असतो, परंतु जे ज्ञानी लोक आहेत, ऋषी मुनी जे लोक आहेत त्याला अत्यंत महत्त्वाची ऊर्जा मानतात आणि त्या ऊर्जेसोबत ते स्वतःची ऊर्जा निर्माण करून संवाद साधत असतात. त्यामुळे हे 9 दिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. जे या 9 दिवसामध्ये आपण जे उपाय करत असतो ते अनेक जेव्हा आपण पूजा अर्चना करतो किंवा मंत्र स्तोत्र हे घेत असतो त्यापेक्षा कितीतरी पटीने जे आहे प्रभावशाली ते ठरत असतात. त्यामुळे 9 दिवसामध्ये जे आपण प्रार्थना करणार आहे किंवा पूजा किंवा उपाय करणार आहे ते अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. आता 9 दिवसाला जे आहे 9 दिवसाला जे आहे ते 3-3 भागामध्ये विभागलेलं आहे. बघा, पहिले जे 3 दिवस असतात ते माता कालिकेसाठी असतात, जे आपल्यामध्ये असलेल्या सर्व नकारात्मक ऊर्जा, वाईट सवयी, राग, लोभ, मोह आणि विकार नष्ट करण्यासाठी, अंतर्मनाची स्वच्छता करण्यासाठी मानले जातात, म्हणजे समर्पित आहेत. आता जे दुसरे 3 दिवस असतात हे माता लक्ष्मीसाठी समर्पित केलेले आहे, जे आपल्या शरीराची शुद्धता, मन, बुद्धी, धन, संपत्ती, प्रेम, समाधानी प्रस्थापित करण्यासाठी मानले जातात. आणि जे शेवटचे 3 दिवस असतात ते माता सरस्वतीचे मानले जातात, जे आपल्याला ज्ञान, विवेक, साक्षात्कार आणि त्याचबरोबर परम आत्म्याची ओळख करून देण्याची क्रिया घडत असते. ते म्हणजे शेवटचे 3 दिवस असतात ते माता सरस्वतीला संबोधले जातात. ही क्रिया अशी आहे की ती वैज्ञानिक क्रिया मानली जाते. उदाहरण जसं की एका ठिकाणी कचरा आहे तो बाहेर टाकला जाते, त्यानंतर ती जागा स्वच्छ केली जाते, तेथे जे आहे ते सुंदर वस्तू ठेवल्या जातात आणि त्या सुंदर वस्तू ज्या आहे नंतर त्या उपयोगात आणण्यासाठी आणल्या जातात, म्हणजेच की ध्यान त्याला असं म्हणतात. आता उदाहरण सांगायचं झालं तर असं होते की बघा, जर आपल्या मनामध्ये वाईट नकारात्मक ऊर्जा असतील, विचार असतील, ते बाहेर काढल्या जातात. तिथे जे आहे जर आपण देवाचं वगैरे केलं तर सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, आपल्याला जे आहे ध्यान, जप, तप याबद्दल आवड निर्माण होते आणि नंतर जे आहे आपण एक ध्यानक्रिया करायला लागतो, ज्यामध्ये आपण देवाशी संभाषण जे आहे ते करू शकत असतो, असा याचा अर्थ होतो. आणि हेच नवरात्राचं मूल रहस्य मानले जाते. आता आपण बघणार आहोत की कोणत्या दिवशी कोणती ऊर्जा निर्माण होते आणि तीच ऊर्जा आपल्या जीवनामध्ये आणण्यासाठी कोणते सरळ उपाय आहेत. पहिला दिवस जे असतो तो असतो माता शैलपुत्रीचा असतो. नवरात्रीचा पहिला दिवस पर्वत राजा हिमालय यांची पुत्री म्हणजेच की कन्या शैलपुत्री आहे आणि शैल याचा अर्थ होतो दगड किंवा पर्वत. माताने हे स्वरूप कणखरपणा, स्थिरता आणि संकल्पनाचे प्रतीक मानले जाते. जसे की एक पर्वत एका ठिकाणी जसा स्थिर असतो, त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये यश प्राप्तीसाठी आपले विचार स्थिर असणे, आपल्याला योग्य पद्धतीची स्थिरता आपल्या जीवनामध्ये असणे अत्यंत महत्त्वाचे ठरत असते. त्यामुळे या देवीची उपासना केली जाते. आता यावर उपाय काय आहे तर बघा, सकाळी उठून तुम्हाला स्नान करून घ्यायचं आहे. माता शैलपुत्रीची तुम्हाला मंत्र म्हणायचे आहे किंवा आठवण काढायची आहे. शुद्ध तुपाचा दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. जिथे तुम्ही घट मांडलेला आहे किंवा मग जिथे तुम्ही अखंड दिवा लावलेला असेल अशा ठिकाणी तुम्हाला ही क्रिया करायची आहे. माताला प्रार्थना करायची आहे की हे माता शैलपुत्री, जसे तुम्ही पर्वतावर स्थिर आहात तसे स्थिरता माझ्या जीवनामध्ये, माझ्या मनामध्ये, माझ्या कामामध्ये मला प्रदान करा. आणि त्यानंतर तुम्हाला तुळशी, जर आपलं तुळशी वृंदावन असते त्यामधली माती असेल ती आपल्या कपाळाला लावून घ्यायची आहे किंवा कोणताही एखादं पवित्र वृक्ष असेल तर त्याची मातीसुद्धा तुम्ही तुमच्या कपाळाला लावायची आहे. आता दुसरा जे नवरात्रीचा दिवस असतो तो म्हणजे असतो ब्रह्मचारिणी. ब्रह्म याचा अर्थ होतो तपस्या, तप आणि चारणी, चारणीचा अर्थ होतो आचरण करणारी देवी. तप, त्याग, वैराग्य आणि संयमी स्वरूप असलेली देवी. या मातेने भगवान शिव महादेवांना पतिरूप मानण्यासाठी हजारो वर्ष कठोर तपश्चर्या केली होती. त्याचबरोबर त्याग, वैराग्य या सगळ्या गोष्टी करून जे आहे त्यांचे हेच रूप आपल्याला सांगते की जीवनात कितीही मोठं कठोर कष्ट असो तरी तप करावं लागतो, कष्ट करावे लागतात, प्रयत्न करावे लागतात. जसे की एखादा मुलगा असेल, त्याचा अभ्यासात लक्ष केंद्रित होत नसेल, त्याचं लक्ष इकडे तिकडे नेहमी भटकत असेल, अशा वेळेस माता ब्रह्मचारिणीची साधना करावी. या दिवशी जे आहे या दिवसाचं रहस्य जे असतं ते म्हणजे ऊर्जा साठवून ठेवणे. म्हणजेच की काय करायचं आहे, कमी प्रमाणात बोलायचं आहे, जेवढी आवश्यकता आहे तेवढीच आपल्याला बोलायचं आहे. उगीची वायफळ बडबड जी आहे ते आपल्याला वाया घालायची नाही आहे. आपल्या ऊर्जेला व्यवस्थित केंद्रित करायचं आहे. म्हणजेच की जे पण आपल्याला ध्येय आहे, जे पण आपल्याला कार्य करायचं आहे त्याच्यासाठी आपली ऊर्जा व्यवस्थित साठवून जी आहे त्या केंद्रित करायची आहे, तिथे केंद्रित करायची आहे, जेणेकरून ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी. त्याच्यासाठी आजचा दिवस महत्त्वाचा मानला जातो. आता यावर उपाय काय आहे बघा. तुम्हाला काय करायचं आहे तर माताला प्रसाद व्हायचा आहे. तर प्रसादात अगदी खडी साखर वाहू शकता तुम्ही किंवा साखर जे आहे तुम्ही वाहू शकता. अत्यंत प्रिय जे आहे तुम्हाला वाहायची आहे, ही माताला अत्यंत प्रिय आहे. ती वाहिल्यानंतर काय करायचं, जेव्हा तुमची पूजा अर्चना वगैरे होईल त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, खडी साखर व्हायची आहे. जिथे तुम्हाला शुभकाम एखादं करायचं असेल तर तुम्ही हे खडी साखर खाऊन जे आहे तुम्ही हे नक्कीच काम करू शकता. हा आता त्याचबरोबर बघा, तुम्हाला मौन राहायचं आहे. होऊ शकेल तेवढं दिवसभर तुम्हाला कोणाशी सुद्धा बोलायचं नाही. आता तिसरा जे नवरात्रीचा दिवस असतो तो म्हणजे असतो माता चंद्रघंटा. माताच्या माथेवर जे आहे ते घंटेचा आकार असलेला चंद्र सुशोभित आहे, त्यामुळे या देवीला चंद्रघंटा असे म्हणतात. त्याचे स्वरूप अपार शक्तिशाली, कल्याणकारी, त्याचबरोबर त्यांचे वाहन जे आहे ते सिंह आहे आणि हातामध्ये शस्त्र अस्त्र घेऊन ते असे दर्शवलेली आहे. माता राणी सौम्य असून सुद्धा राक्षसांचा संहार करण्यासाठी तयार आहे. आता हा जो दिवस असतो त्या लोकांसाठी विशेष असतो ज्यांना अचानक भीती वाटायला लागते किंवा मग कोणतंही काम करण्यासाठी जे आहे ते व्यवस्थित अडचणी सारख्या सारख्या निर्माण होत असतील, त्यांचे मोठ्या प्रमाणात शत्रू असतील, तर अशा लोकांसाठी या मातेची जी आहे ती आराधना आपण केली पाहिजे. आता माता चंद्रघंटेच्या कृपेने जे आहे आपल्या मागील भीती असो किंवा मग अनेक असे काही नकारात्मक ऊर्जा असते ती नष्ट होत असते आणि आपल्यामध्ये वीरता येते. आपण भीती जी आहे समूळ नष्ट होऊन आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जेचा स्रोत वाढतो. या दिवशी जे आहे तर एका बाजूने जे क्षेत्र असते ते तयार होत असते, त्यालाच स्वमंडल असे म्हणतात, आभामंडल असे सुद्धा म्हणतात. जेव्हा नकारात्मक ऊर्जा जेने आपल्याला नकारात्मक ऊर्जेने घेरलेले असते तेव्हा आपल्यामध्ये भीती, चिंता हे सगळ्या जे असतात या गोष्टी आपल्याला घेरत असतात. त्या दिवशी जर आपण आभामंडळ शुद्ध केले जाते, म्हणजे त्या दिवशी आपण आपले आभामंडळ जे आहे ते शुद्ध करण्यासाठी काय उपाय करू शकतो, तर अर्थातच दुधापासून बनवलेली खीर किंवा दूध तुम्ही मातेला जे आहे प्रसाद म्हणून द्यायचा आहे. त्यामध्ये माता चंद्रघंटेचा जे आहे तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. त्यामुळे काय होईल की मन शांत आणि जे पण आपल्याला काम करायचं आहे त्यामुळे आपल्याला शक्ती प्रदान होणार आहे. देवीपुढे ते दूध ठेवून त्याचबरोबर आपल्याला देवीसाठी पाणीसुद्धा ठेवायचं आहे. तो पाणी ठेवल्यानंतर आपल्याला ते आपल्या उंबरवठा जे असतो तिथे शिंपडायचं आहे. घराच्या चहूबाजूला जे आहे ते आपल्याला शिंपडायचं आहे, घरामध्ये शिंपडायचं आहे. त्याचबरोबर घंटीचा नांद करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जी काही घंटा आहे त्याचा नांद तुम्हाला सगळीकडे फिरून जे आहे तो करून घ्यायचा आहे. आणि ही खिरीचा प्रसाद जे आहे सर्वांना तुमच्या घरातले जेवढे सुद्धा लोक आहेत त्यांना द्यायचा आहे. मंत्र कोणता म्हणायचा आहे तर ओम एम ह्रीम क्लीम चंद्रघंटाये नमः असा मंत्र तुम्हाला 11 वेळेस जे आहे तो म्हणायचा आहे. चौथा दिवस जो येतो त्यामध्ये माता राणीची कुष्मांडा या देवीची आपण आराधना करत असतो. जेव्हा सृष्टी अस्तित्वात नव्हती तेव्हा चारही बाजूने अंधकार होता, तेव्हा माता आपल्या हसऱ्या चेहऱ्याने ब्रह्मांडाची रचना केली, त्यामुळे त्यांना आदिशक्ती असे सुद्धा म्हटले जाते.
कुष्मांडाचा अर्थ कु म्हणजे छोटासा किंवा लहान, उष्मा म्हणजेच ऊर्जा आणि अंड म्हणजेच ब्रह्मांड, सॉरी अंडा, अंडा म्हणजे ब्रह्मांड. याचा संपूर्ण अर्थ असा होतो की ब्रह्मांड म्हणजे ती देवी जिने छोट्याशा हसण्याने ब्रह्मांडाची उत्पत्ती करून जे आहे हा दिवस महत्त्वाचा ठरला जातो. जीवनामध्ये आपल्या स्थिरता असावी, नवीन रस्ते आपल्यासाठी मोकळे व्हावे. त्याचबरोबर जर तुम्हाला मुलाबाळांच्या समस्या असतील तर त्याच्यासाठी सुद्धा या देवीची आराधना केली जाते. संतान प्राप्तीसाठी सुद्धा या देवीची आराधना केली जाते. आता यामागे जे आहे तर तुम्ही रहस्य जर आपल्या जीवनामध्ये शीतलतेची ऊर्जा निर्माण करणे आणि उपाय सांगायचं झाला तर बघा, माताला जे आहे मालपुवा प्रसाद म्हणून ठेवला जातो. आता तो का ठेवला जातो, तो मालपुवा हा गोड असतो बघा आणि तो गोल असतो. गोल जे आहे त्याचा आकार गोल असल्यामुळे त्याला ब्रह्मांड मानलं जातं आणि गोडवा असल्यामुळे त्याला एक सकारात्मक ऊर्जेचा स्रोत दिला जातो. म्हणून हा प्रसाद मातेला अत्यंत प्रिय आहे आणि आपली नवीन कामे करण्यासाठी किंवा अनेक गोष्टी आपल्या होण्यासाठी मातेला जो आहे हा प्रसाद दिला जातो. आणि या दिवशी असं म्हणतात एकतरी छोटंसं काम करावं, कोणतंही तुम्ही करू शकता, जिथे एखादी गोष्ट बनवणे असो किंवा लिहिणे, कविता लिहिणे असो किंवा निबंध लिहिणे असो, घरातील स्वच्छता असो, कोणतंही एखादं छोटंसं काम तुम्ही या दिवशी जर केलं तर अर्थातच ब्रह्मांडाला संकेत जातो की आपण त्या ऊर्जेसाठी तयार आहोत, असा संकेत जातो. तर बघा इथे आपण जे आहे चार रूप देवीचे बघितलेले आहे, त्याबद्दल माहितीसुद्धा बघितलेली आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच की उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचे जे देवीचे रूप आहे ते बघणार आहोत. त्यामुळे तो सुद्धा व्हिडिओ नक्की बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.